फोटो बघून तुम्हाला कळलंच असेल आज मी कसला व्हिडिओ घेऊन आली आहे. आज आपण बनवतोय खाद्यजत्रेमध्ये restaurant style पावभाजी. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडणारी पावभाजी आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. यासाठी जे प्रमाण घेतले ते साधारणतः 6 ते 7 लोकांना पुरेल इतकं आहे. अर्धा किलो बटाटे आहेत, 150 ग्रॅम हिरवे वाटाणे, फ्रोझनचे वाटाणे आहेत, 2 सिमला मिरची आहे आणि फक्त 100 ग्रॅम इतका मी यूज केलेला आहे फ्लॉवर. इथे फ्लॉवर, बटाटा आणि हिरवा वाटाणा सगळं कुकरमध्ये 5 ते 6 शिट्ट्या देऊन शिजून घ्यायचं आहे. शिजत असताना मी खूप जास्त पाणी नव्हतं घातलेलं आणि कुकरला शिजून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजाने इथे शिट्ट्या काढू शकतात. बेडग्या मिरच्या घेतलेल्या आहेत साधारणतः 10 ते 12, पाण्यामध्ये अर्धा तास भिजून ठेवल्या होत्या. 15 ते 20 लसूण पाकळ्या आहेत, 2 इंच आलं आहे आणि 3 ते 4 कमी तिखटाच्या हिरव्या मिरच्या आहेत. बेडग्या मिरच्यांमुळे आपल्या पावभाजीचा रंग आहे हा अप्रतिम येतो. खूप जण पावभाजीमध्ये बीट घालतात. जर तुम्हाला बीटाचा रंग आवडत असेल तर तुम्ही बीटसुद्धा इथे शिजताना टाकू शकतात. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि ह्या काश्मीरी ओल्या मिरच्या मिक्सरला ग्राइंड करून घेतल्या आहेत. अर्धा किलो बटाट्यासाठी इथे मी 150 ग्रॅम टॅमॅटो घेतलेत, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, सिमला मिरच्या 2 बारीक चिरून घेतल्या आहेत. घरगुती पावभाजी मसाला इथे मी घेतलेला आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ इथे मी तुम्हाला शेअर करणार आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर अंदाजाने तुम्ही इथे घेऊ शकतात. ज्या भाज्या शिजून झाल्या होत्या थोड्याशा थंड झाल्यानंतर आपण त्यांना घोटून घेणार आहोत. जसं तुम्हाला एकदम फाईन हवं असेल किंवा थोडंसं जाडसर हवं असेल, खडा पावभाजी खायची असेल तर तुम्ही त्या पद्धतीने भाज्या घोटून घेऊ शकतात. इथे 5 ते 6 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरं ऐच्छिक आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही जीभ स्किप करू शकतात. माझ्या सगळ्या जेवणामध्ये जिरं असतं. जिरं तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये 2 कांदे बारीक चिरून मी घातलेले आहेत. इथे कांदा खूप जास्त आपल्याला शिजून नाही घ्यायचा, हलकासा गुलाबीसा रंगावरती कांदा आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे आता वाटण केलं होतं, मिरच्या, आलं, लसूण, हिरवी पेस्ट जी केली होती ती त्याच्यामध्ये आपण परतून घेणार आहोत. या recipe साठी मी होममेड पावभाजी मसाला यूज करणार आहे. होममेड पावभाजी मसाल्याची लिंकसुद्धा मी शेअर करते, तोसुद्धा व्हिडिओ नक्की चेक करा. घरी केलेला पावभाजी मसाला हा अप्रतिम होतो आणि त्याची पावभाजीचा जो वास आहे ना हा अख्ख्या घरात पसरतो. हे जे वाटण घेतलं होतं ते मस्त आपण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे टॅमॅटोची प्युरी करून ॲड करणार आहे. टॅमॅटोची प्युरी केल्यामुळे भाजीमध्ये ती मस्त मिळून येते आणि त्याचा रंगसुद्धा छान येतो. तुम्ही हवं असेल तर टॅमॅटो बारीक चिरून घातले तरीसुद्धा चालेल. मी ज्या पद्धतीने पावभाजी करते ती recipe मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. याच पद्धतीने recipe जेव्हा पण मी कधी कुकिंगची ऑर्डर घेते तर 200-250 लोकांसाठी मी याच पद्धतीची पावभाजी करते, तीच recipe तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. आता टॅमॅटोलासुद्धा मस्त तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. एक काळजी घ्यायची की जेव्हा हे टॅमॅटो तेलामध्ये उकळतात ना, ह्याचा जो ग्रेव्ही आहे ना ही अंगावरती उडू शकते, त्याच्यामुळे झाकण लावून त्याला उकळी काढा. तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत आणि 2 सिमला मिरच्या बारीक चिरून मी ह्याच्यामध्ये ॲड केल्या आहेत. सिमला मिरची थोडीशी क्रंची क्रिस्पी लागली ना खाताना पावभाजी तर खूप छान लागते. त्याच्यामुळे कुकरमध्ये मी सिमला मिरची शिजवून नाही घेतलेली आहे. तेल सुटेपर्यंत मस्त हा सगळा मसाला परतून घ्यायचा आहे. इथेच आपली पावभाजी अर्धी झालेली आहे. आता जसं मी सांगितलं, पावभाजी मसाला हा रेडीमेड न वापरता मी घरगुती पावभाजी मसाला वापरला आहे. इथे या recipe साठी मी फक्त 2 टेबलस्पून पावभाजी मसाला घेतलेला आहे. तुम्ही जर विकतचा घेणार असाल तर साधारणपणे 3 टेबलस्पून यूज करा. घरचा हा फ्रेशली असतो, त्याच्यामुळे त्याचा जो अरोमा असतो ना हा खूप अप्रतिम असतो. लाल मिरची पावडरमध्ये परत मी काश्मीरी रेड चिली पावडर घातली आहे, पण जर तुमच्याकडे काश्मीरी रेड चिली पावडर नसेल, जी घरी कुठली तिखटाची मिरची असेल ते तुम्ही ॲड करू शकता. इथे किती तिखट करायचं आहे हे तुमच्यावरती आहे. जेव्हा मी मिक्सरला हे सगळे मसाले ग्राइंड केले ना तेव्हा त्याच्यामध्ये मी आमचूर पावडरसुद्धा टाकली होती 1 टेबलस्पून, पण थोडंसं व्हिडिओ एडिट करताना ते राहून गेलं आहे. तर या recipe मध्ये मिक्सरला ग्राइंड करताना मी 1 टेबलस्पून आमचूर पावडरसुद्धा टाकली होती. आमचूर पावडरमुळे आंबटपणा खूपच जास्त छान येतो. आता जी भाजी आपली शिजली होती, आपण घोटून घेतली होती, ती ॲड करूया. आता ह्याच्यामध्ये पाणी किती ॲड करायचं आहे तुमच्यावरती आहे. माझ्या घरी फक्त खाणारी 4 माणसं आहेत, त्याच्यामुळे मी खूप जास्त पातळ नव्हती केलेली. पण समजा 6 ते 7 जणं खाणार असेल तर पाण्याचं प्रमाण हे तुम्ही अंदाजाने वाढवू शकतात. जर पाणी जास्त घालणार असाल, पावभाजीची भाजी जर जास्त पातळ करणार असाल तर पावभाजी मसाला जर रेडीमेड घालणार असाल तर 4 टेबलस्पून घाला. आणि मी जी recipe शेअर केली आहे पावभाजी मसाल्याची, ती जर तुम्ही यूज करणार असाल तर या recipe साठी फक्त 2.5 टेबलस्पून मोजून पावभाजी मसाला घाला. अप्रतिम चवीचं restaurant style अशी आपली ही पावभाजी घरच्या घरी तयार होते. इतकी सुंदर होते की माझ्या अख्ख्या घरामध्ये पावभाजीचा वास मस्तपैकी दरवळतोय. नुसती भाजी बघूनच करताना मला भूक लागली आहे. गणपती असल्यामुळे खूप गोड खाल्लं गेलं आहे, तर आज अशी चमचमीत मस्त अशी मी पावभाजीची भाजी केली होती. पावभाजीची भाजी ही साध्या नुसता पुलावबरोबर सुद्धा छान लागते किंवा तुम्ही जसं रेग्युलर पावभाजी पावाबरोबर खातात तशी सुद्धा छान लागते. मला ही साध्या जिरा राईसबरोबर सुद्धा भाजी खायला खूप आवडते. भाजी तर तयार झाली आहे. इथे पाव भाजून घेऊया. पाव भाजताना मी कायम थोडंसं तेलामध्ये बटर घालते. ह्याच्यामुळे बटर जे आहे पटकन करपत नाही जेव्हा आपण तव्यावरती घालतो आणि खूप जास्त धूरसुद्धा किचनमध्ये होत नाही. त्यामुळे मी कायम या पद्धतीने पाव भाजून घेते. थोडंसं तेल, त्याच्यामध्ये बटर आणि मस्तपैकी थोडंसं लाल मिरची पावडर आणि त्याच्यामध्ये गरमागरम पाव. वाह, क्या मस्त मेनू आहे.
खाद्यजत्रेचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा. आणि जाता जाता नक्की सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे. अप्रतिम चवीची आणि अशी घरगुती पावभाजी मसाला करून केलेली पावभाजी अप्रतिम होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ट्राय करा. लिंक सोबत शेअर केलेली आहे, पावभाजी मसाला कसा करायचा ती लिंकसुद्धा तुम्ही चेक करा.